आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
13वी जिल्हास्तरीय थांग-ता निवड चाचणी अजिंक्यपद स्पर्धा संपन्न. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीला 22 सुवर्ण, 10 रौप्य, 2 कांस्य पदक. 13वी जिल्हास्तरीय थांग-ता निवड चाचणी अजिंक्यपद स्पर्धा श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसे येथे श्री चिदंबरदास गुरुगोविंद लांबेसर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहात संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन प्रमुख पाहुणे वैद्यकीय व्यावसायिक माननीय श्री ओमकार देशपांडे साहेब, सराफ व्यावसायिक माननीय श्री शुभम बेलवलकर सर यांच्या शुभहस्ते थांगताचे महागुरू RK Sanhal यांच्या प्रतिमेचे पूजन व श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत सांगली जिल्हा स्तरावरून विविध तालुक्यातील 120 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या खेळाडूंनी 22 सुवर्ण, 10 रौप्य व 2 कांस्य पदक मिळवून स्पर्धेतील अजिंक्यपद कायम राखले. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंची वर्धा येथे दिनांक 16 ते 18 रोजी होणाऱ्या 28व्या राज्यस्तरीय थांग-ता अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेले खेळाडू पुढीलप्रमाणे: वरद दळवी, विवेक कांडकर, संकेत राजू लोखंडे, बाबासो बयाजी लोखंडे, संस्कार बंडू कुलाळ, अभिजित अजय म्हेत्रे, प्रेम नितीन चव्हाण, स्वप्नील बाबासो शिंदे, अभिषेक मांगोरे, ओमकार यमगर, संस्कार सचिन चव्हाण, तुषार तुकाराम लोखंडे, श्लोक भानुदास कांबळे, देवराज कोळेकर, निखिल तांबे, आशिष चोतमोल, मलिका मगदूम, तेजस्विनी पाटील, मयुरी कांबळे, वैष्णवी कांबळे, श्रुती तांबे, श्रुती निकम. रौप्य पदक विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे: अभिषेक घुबडे, विक्रम यमगर, ओमराजे चव्हाण, शिवराज चव्हाण, बिराप्पा तांबे, रवी लोखंडे, ममता चोतमोल, मयुरी कांबळे, माधुरी माळी, राणी चोतमोल. कांस्य पदक विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे: समर्थ करोली, अर्पिता म्हेत्रे. या सर्व खेळाडूंना ॲक्टिव्ह सांगता स्पोर्ट्स क्लबचे सचिव, राष्ट्रीय प्रशिक्षक माननीय श्री मनोज कांडकर सर, विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राम लाडे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. खेळ व खेळाडू यांच्या विषयात अत्यंत मोलाचे मार्गदर्शन प्रमुख पाहुणे माननीय श्री ओमकार देशपांडे, माननीय श्री शंतनू बेलवलकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. सर्व सहभागी खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसेचे संस्थापक सचिव माननीय श्री आप्पासाहेब तांबे, महादेव वळसे मुख्याध्यापक शिक्षक यांनी सर्व विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.